दर्यापूर शहरामध्ये काँग्रेसचे कुठेतरी वलय वाढताना दिसत आहे. एक दिवस गेला की दुसऱ्या दिवशी काँग्रेसमध्ये प्रवेश सत्य आहे तरी काय? मागील 2 दिवसाच्या अगोदर उद्धव नळकांडे, आता आज प्रमोद साखरे. दर्यापूर शहरामध्ये काँग्रेस कुठेतरी बोलबाला दिसत आहे एवढं निश्चित. सध्याच्या परिस्थितीला पाहून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. परंतु दर्यापूर शहरामध्ये नगरपरिषदेच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या जास्त प्रमाणात वाढ दिसत आहे. येणारा काळ बघण्यासारखा आहे, परंतु जनता देईल का कोणाला साथ येणारा क्षण सांगेल. पण आज काँग्रेसमध्ये एका उमेदवाराच्या जागी एका प्रभागामध्ये 4 ते 5 उमेदवार रिंगणात उतरत आहेत. परंतु पक्षाचे संपूर्ण पदाधिकारी व अध्यक्ष यांच्यावर संपूर्ण निरीक्षण करून उमेदवारी कशा प्रकारे द्यावी हा संपूर्ण प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. संपूर्ण उमेदवार आपापले शक्ती प्रदर्शन काँग्रेसचे पदाधिकारी यांच्याकडे जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. आमचे रिपोर्टर नासिर शाह यांनी सुधाकर पाटील भारसाकळे यांच्याशी चर्चा केली असता उमेदवार तुम्ही देणार कसा, पक्षाचा निष्ठावान किंवा आता पक्षात प्रवेश केलेला उमेदवार, त्यांनी बोलताना सांगितले, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रभागामध्ये चाचपणी केली जाईल व त्यानंतर उमेदवारी दिली जाईल. कोणी आला म्हणून दिले असं चालणार नाही, मेरिटप्रमाणे दिले जाईल. संपूर्ण काँग्रेस पक्षाचे उमेदवार कसे निवडून यावे यासाठी संपूर्ण प्रयत्न काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केला जाईल. त्याचप्रमाणे उमेदवारी दिली जाईल. मागील निवडणुकीच्या वेळेस ज्या चुका झाल्या त्या डबल होऊ नये यासाठी संपूर्ण प्रयत्न केले जाणार आहे. येणारा काळ बघण्यासारखा आहे. दर्यापूर नगर परिषदमध्ये जनता सत्ता येईल कोणाजवळ असा संपूर्ण प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे व तसेच नेतृत्व करेल कोण हा एक संभ्रम दर्यापूर शहरात सुद्धा चर्चेला उधाण आलं आहे.
मी सुधाकर पाटील भारसाकळे, अध्यक्ष, दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटी. मी तुम्हाला सांगू इच्छितो की सुधाकर भारसाकळे स्वतःसाठी काही न करता पक्ष कसा मोठा होईल, पक्षामध्ये जास्तीत जास्त लोक कसे जुळतील, हाच माझा नेहमी दृष्टिकोन असतो. पक्षानं मला भरपूर दिला आहे आणि नेहमी माझा एकच प्रयत्न असतो की काँग्रेसमध्ये जास्तीत जास्त चांगले लोक कसे जुळतील, त्याचा फायदा आपल्याला पक्षासाठी कसा घेता येईल, हे माझे नेहमी प्रयत्न असतात. आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका बिगुल वाजला आणि त्या माध्यमातनं पक्षावर लोकांचा विश्वास आहे, पक्षाच्या नेतृत्वावर लोकांचा विश्वास आहे, त्यामुळं पक्षामध्ये अनेक प्रवेश होत आहेत आणि त्याच संकल्पनेतून आज आपले प्रमोदराव साखरे हे आधीचे काँग्रेसचेच पदाधिकारी आहेत. मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश घेतला होता, परंतु कालांतराने आज परत स्वगृही ते परतले. त्या गोष्टीचा मला अभिमान आहे आणि प्रमोदराव पक्षासाठी एक चांगलं नेतृत्व करतील, पक्षासाठी एक चांगलं काम करतील, पक्षवाढीसाठी ते प्रयत्न करतील असा मला आत्मविश्वास आहे आणि येणाऱ्या स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचं पक्षाला खूप मोठं योगदान लाभेल, एवढंच या प्रसंगी बोलतो.
मागील पराजय आणि विजय होणे तर चालूच राहतो, परंतु मागील असलेल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगर परिषदमध्ये 6 नगरसेवक निवडून आले होते, परंतु आज असं वाटतं का त्याच्यातून सुद्धा 4 किंवा 5 नगरसेवक काँग्रेसमध्ये विलीन झालेले आहे.
मागच्या वेळेला आमच्या काही चुका झाल्या, परंतु यावेळेला आम्ही सावध पवित्रा घेतला आहे. कुठल्याच प्रकारची आमच्याकडून चूक होणार नाही. वार्डामध्ये, प्रभागामध्ये उमेदवार देताना कुठल्याच प्रकारचा यावेळेला आम्ही चूक करणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत.
दादा, एखादा कार्यकर्ता काही वर्षांपासून पक्षामध्ये काम करत असेल, परंतु त्याला एखादा व्यक्ती नवीन आल्यानंतर त्याला उमेदवार दिला जाईल अशी परिस्थिती निर्माण होईल का?
आधी जो वर्षानुवर्ष पक्षामध्ये काम करत आहे त्याचा विचार केला जाईल, नंतर वेळेवर जे लोक येतील त्यांचा विचार सुद्धा केला जाईल, परंतु मेरिट पाहूनच उमेदवारी देण्यात येईल.
काँग्रेसचा नगराध्यक्ष दर्यापूर शहरामध्ये यावेळी झेंडा लागेल का?
निश्चितच या वेळेला कुठलीही कसर आम्ही ठेवणार नाही. एकदम विचारपूर्वक उमेदवारी देऊन प्रभागामधल्या उमेदवारी ज्या आहेत ना, ह्या विचारपूर्वक तिथला सर्वे पाहून तिथल्या लोकांच्या मनात काय आहे याचा सर्व सरासर विचार करूनच आम्ही उमेदवारी देऊ. त्याच्यामुळं त्याचा फायदा वरच्या सीटला सुद्धा होईल, म्हणजे अध्यक्षाच्या सीटला सुद्धा होईल. आणि यावेळेला काँग्रेसचाच नगराध्यक्ष दर्यापूर नगर परिषदेवर विराजमान होईल याची मी 100% तुम्हाला.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.